अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. Katharas या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण दुसरे. दिगंबर आणि सगुण शाळेपाशी आले. दिगंबरला वाटले होते वेडी मुक्ता शाळेच्या चबुतऱ्यावर असेल, बसलेली किंवा पडलेली. पडते तेव्हा कुशीवर आडवी पडते, खालचा हात सरळ वर करून आणि दंडावर डोके टेकवून. काहीतरी वेड्या नजरेने पाहत असते ती. बोटाने जमिनीवर रेघोट्या काढते, स्वतःशीच जीवनीच्या कडेला मंद हसते. दिगंबरला प्रश्न पडायचा, ही काय पाहते, कुणाशी हसते? पण आज मुक्ता शाळेच्या चबुतऱ्यावर नव्हती, बाजारातही कुठं दिसली नव्हती. आज ही कुठे गेली? इतका वेळ सगुण नाईक शांत होता. तो एकदम जागा झाल्यासारखा उठून बसल्यासारखा बोलला, कोण? दिगंबरने एकदम मान वळवली आणि सगुणचा चेहरा संशयाने न्याहाळीत त्याने पुन्हा विचारलं, ही कोण? मुक्ता. दिगंबरला काहीतरी निरर्थक असं बोलायचं होतं, पण तो बोलला नाही. त्याचे मन नवल करीत राहिले. आपल्या मनात होता तो प्रश्न सगुण नायकाने एकदम कसा विचारला आणि का विचारला? त्याला कसं कळलं मी तिचाच विचार करत होतो ते? पण तो काही बोलला नाही. शाळेत पाऊल ठेवताच त्याला बरे वाटले. शाळेत त्याला नेहमीच बरं वाटायचं. आसपास मुलामुलींची धावपळ, गोंगाट, आपापसातले त्यांचे खेळणे, हसणे, भांडणे, त्या तसल्या वातावरणात त्याला मनापासून बरं वाटायचं. खिडक्यांतसुद्धा मुलामुलींची झुंबड होती. आज हे काय असं दिगंबर स्वतःशीच पुटपुटला. नवीन हेडमास्तरांना बघण्यासाठी असणार, सगुण नाईक म्हणाला. मुलामुलींच्या गर्दीतून वाट काढीत दोघेही आत शिरले. त्यांनी आसपास पाहिलं. दोघांच्याही काही लक्षात आलं नाही. पण शिक्षकांच्या खोलीत कमालीचा गोंगाट चालू होता. क्षणभर त्यांना कळले नाही हा गोंगाट कशासाठी आहे.
खोलीतल्या वाटोळ्या मेजाभोवती आठ दहा शिक्षक बसले होते आणि एखाद्या गंभीर विषयावर दोन तट पडून चर्चा व्हावी अशी चर्चा चालू होती. कोपऱ्यातल्या एका छोट्या चौकोनी टेबलापाशी जगदीश देसाई बसला होता, एकटाच. त्याने दोन्ही हातांची ओंजळ केली होती. त्या ओंजळीत नेहमीसारखी फुले होती. ओंजळ मिटून तो ती मधून मधून हुंगत होता. शिक्षकांच्या चर्चेत त्याला रसच नव्हता. त्याला तिरायताने पाहिले असते तर तो आंधळा आणि बहिरा आहे असाच त्याचा समज झाला असता. त्याच्या शेजारी एक खुर्ची रिकामी होती. त्या खुर्चीत दिगंबरने बूट टेकले. हातरुमाल काढून त्याने घाम टिपला आणि सर्वत्र नजर फिरवली. गोंगाट चालूच होता. त्याला बरं वाटलं. आरामात बसत त्याने खुर्चीच्या हातावर हात ठेवला तर खुर्चीचा हातच निकळून खाली पडला. ते पाहून खिडकीत कुचंबलेली पोरं फिदी फिदी हसली. पण दिगंबर चिडला नाही. उलट मुलांकडे बघत तोही हसला. हसता हसता एक गोष्ट त्याच्या लक्षात आली. आपल्या बाबतीत काही धड होत नाहीये. आपण मारे फर्स्ट क्लासची तिकीट काढली तरी गांडीखालची गादी फाटलेलीच असणार. आता इथे इतक्या खुर्च्या आहेत तर हात नसली खुर्ची माझ्याच वाट्याला काय यावी? आता क्षणभराने खुर्चीचा एखादा पायसुद्धा मोडेल या भीतीनं तो आणखीच अवघडून बसला. त्याला शिक्षकांच्या चर्चेत रस नव्हता. ते सगळे मिळून कुठल्या विषयावर चर्चा करत होते हेही त्याच्या लक्षात आलं नव्हतं. जगदीश देसाईंकडे त्याने एक चोरटा कटाक्ष टाकला, पण जगदीशने त्याच्याकडे पाहिलं नाही. जगदीशचे डोळेच चमत्कारिक होते. त्याचे डोळे एकतर रिकामेच असावेत किंवा ते आतून काय बघतात हे कळत तरी नसावे. तो जगदीशकडे बघतच राहिला. या शाळेत जगदीश नवीन होता. या पैशातच तो नवीन होता. दीड महिन्यांपूर्वीच तो इंग्रजीचा शिक्षक म्हणून आला होता. मॅट्रिक्सला प्रेसिडेन्सीमधून चौतीसावा आला होता. इंटरला फर्स्ट क्लासमध्ये तिसरा आला होता. त्याने इंग्रजी भाषेतली पारितोषिके पटकावली होती, पण बी एला मात्र थर्ड क्लासमध्ये आला होता. त्यातले काही त्याच्या तोंडून कुणाला कळले नव्हते, कारण तो कुणाशीच बोलत नसे. तो हुशार आहे आणि वर्गात इंग्रजी फार सुंदर शिकवतो एवढी त्याची ख्याती गेल्या महिन्याभरात पसरली होती. दिगंबर त्याच्याकडे एकसारखा बघत होता, पण त्याचे लक्ष नव्हते. ओंजळीतली दोन फुले हुंगणे हे आपल्या आयुष्याचे ध्येय आहे असे समजून तो पुन्हा पुन्हा ती ओंजळ हुंगत होता. त्याचा फिकट चिंचोळा चेहरा, अशक्त गोरा वर्ण, सडसडीत देहयष्टी, पुन्हा पुन्हा कपाळावर येणारे केस आणि धारदार सरळ नाक, एकूण तो वेगळाच दिसायचा.
तो या जगातला आहे, आपल्यातला आहे असं वाटत नसे. दिगंबर त्याच्याकडे पाहत राहिला. त्याला वाटलं आपण त्याला बोलता केला पाहिजे, त्याने बोललं पाहिजे. असे आंधळ्या मुक्या बहिऱ्यांसारखे एखाद्याने बसून राहायचे म्हणजे काय? असं काय देसाई, असा दिगंबरने प्रश्न केला. पण बराच वेळ त्याचे तोंड बंद असल्यामुळे आवाज यावा तेवढा उंच आला नाही. त्याने पुन्हा घसा खरवडला आणि पुन्हा तोच प्रश्न विचारला, कसं काय देसाई? पण तेवढ्यात एकदम फटाक्यांच्या एखाद्या माळीने तडातडा पेट घ्यावा तसे सर्वजण हसले आणि त्या हसण्यात दिगंबरचा प्रश्न जळून गेला. जगदीश फुले हुंगत शांतपणे बसला होता. त्याला दिगंबरचा प्रश्न तर सोडाच, पण शिक्षकांचे ते एकदम पेटलेले हसणे सुद्धा ऐकू गेले नव्हते. सर्वांचे हसणे जरा ओसरताच दिगंबरने पुन्हा घसा खाकरला. त्याला पुन्हा तोच प्रश्न विचारायचा होता. पण तेवढ्यात शाळेचा सखाराम शिपाई लाल धूळ उडवीत उन्हातून घामाघूम होऊन आत आला आणि त्याने हेडमास्तरांची चिठ्ठी आपटे मास्तरांकडे दिली. चिठ्ठी वाचताच आपटे मास्तर बसल्या खुर्चीवर उभे राहिले. ते मुळात बुटके होते, त्यामुळे उंचावर चढणे हा त्यांचा आवडीचाच छंद. खुर्चीवर उभे राहून आपटे मास्तरांनी चिठ्ठी वाचली. आजही येऊ शकणार नाही, दिलगीर आहे. सर्व वर्ग शिस्तीने घ्यावेत. आपला शामराव निळकंठ रांगणेकर, हेडमास्तर. सर्व शिक्षकांनी लहान पोरासारखा गोंगाट करीत टाळ्या पिटल्या, तसे काही कारण नसताना. आणि म्हणून मग खिडक्यात जमल्या मुलामुलींनीही रांगणेकर यांची हेडमास्तर म्हणून नव्याने नेमणूक झाली होती. त्यांना पाहण्याची सर्वांना उत्कंठा होती, कारण ते लंडनहून शिक्षण घेऊन आले होते. B A B T S T C T D London. त्यांना एवढी मोठी पदवी होती. गेले कित्येक दिवस विद्यार्थी आणि शिक्षक जाता येता या लांबलचक पदवीचा उच्चार करत होते. पुन्हा पुन्हा तेच B A B T C S T C T D London. दोन दिवसांपूर्वी ते गावात सहकुटुंब आले होते, पण आल्याबरोबर त्यांची तब्येत बिघडली होती. अजून त्यांनी शाळा पाहिलीही नव्हती. चिठ्ठी वाचून आपटे मास्तर खाली उतरले. त्यांना खाली उतरताना पाहता पाहता दिगंबरला वाटले, हाच जर मी असतो तर खुर्चीवरून खाली उतरताना तोल जाऊन पडलो तरी असतो, किंवा किमान कुठेतरी धोतर अडकून ते फाटले तरी असते. नशीबच गांडू. चला आता काय गडबड नको. आपटे मास्तरांनी कोटाची बटणे लावीत घोषणा केली आणि सर्वांना पांगवलं. खोलीच्या बाहेर उत्सुकतेने जमली पोरे धबाधबा धावत सुटली. तेवढ्यात सकारामने ब घंटेचे टोल दिले. ते टोल जगदीशाच्या कानावर गेले.
सोनचाफ्याची दोन फुलं खिशात टाकून तो उठला. त्याने खडूची कांडी उचलली आणि ती चिमटीत लोंबवीत तो वर्गावर गेला. खडूची कांडी चिमटीत लोंबत ठेवणे ही जगदीशची सवय होती. मेलेला उंदीर न्यावा तसा तो खडूची कांडी नेई. म्हणता म्हणता सर्व मास्तर आपापल्या वर्गावर गेले. खोलीत उरले फक्त दिगंबर आणि आपटे. आपटे मास्तर वेताने आणलेल्या लाकडी आराम खुर्चीत बसले. खुर्चीच्या दोन्ही हाताखालच्या पट्ट्या पुढे ओढून त्यावर त्यांनी दोन्ही पाय ठेवले आणि दोन्ही हात छातीवर ठेवून ते तसेच पडून राहिले. वय पन्नाशीच्या पुढचे. आठ दिवसापूर्वीच बायको आठव्या वेळा बाळंत झाली. आठही मुलीच झाल्या. त्यातल्या सहा हयात आहेत. दोघी चार चार दिवसातच गेल्या. आपटे मास्तरांनी डोळे मिटले आणि पाऊल तडतड हलवीत ते थोडा वेळ तसेच पडून राहिले. त्या तडतडणाऱ्या पावलाकडे बघत दिगंबर बराच वेळ बसून राहिला. मग त्याच्या लक्षात आलं की खोलीत आणखी दहा चांगल्या हातवाल्या खुर्च्या रिकाम्या असताना आपण या हातमोडक्या खुर्चीत का बसून राहिलोय? त्या मोडक्या खुर्चीत कशाला बसलाय का मत? ती सुताराकडे टाकायला पाहिजे. आपटे मास्तर डोळे न उघडता बोलले. त्यांचे पाऊल न चुकता तडतडत होते, स्प्रिंगवर बसल्यासारखे. जे आपल्या मनात होते ते ताबडतोब बोलून कसे दाखवतात? या प्रश्नाने दिगंबर कातावल्यासारखा झाला. असा अनुभव त्याला खूपदा आला होता. आपल्या मनात काही आलं की समोरचा माणूस तेच बोलून दाखवतो. दिगंबर उठला आणि खिडकीपाशी आला. त्या खिडकीतून शाळेच्या पडवीचा चबुतरा दिसतो. त्याने चबुतऱ्यावर दृष्टी टाकली. तिथे दोन भंडारी बायका सावलीला बसल्या होत्या. मुक्ता आहे का बघताय? पटकन दिगंबरची मान मागे वळली. आपटे मास्तरांनी तीक्ष्ण हत्यार त्याच्या पाठीत खुपसलं होतं. वेडी ती, तिला काय बघायचं? दिगंबरने दोन घाव घातल्यासारखी वाक्य तोडली. कुठली होती? कोण? तीच मुक्ता. मला काय माहीत? दिगंबर आपले तोंड उघडे टाकून आपटे मास्तरांच्या तोंडाकडे बघत राहिला. पण आपट्यांचं लक्ष नव्हतं. त्यांचे डोळेही मिटलेलेच होते. खुर्चीत पडल्या पडल्या ते आपल्या पोटावरील दोन्ही हातांची बोटे नाचवीत होते, बोटांचा खेळ केल्यासारखी. तुम्हाला माहीत आहे? त्याने एकदम प्रश्न टाकला. तरीसुद्धा आपट्याने डोळे उघडले नाहीत. काय? त्याने डोळे मिटूनच प्रश्न विचारला. पाऊल तडतडत होते. ते कुठली ते?
कुठलीही असो, ती मोठ्या घरची लेक असली पाहिजे निश्चित. अहो दिसते किती फाकडी. प्रभात कंपनीच्या दृष्टीस पडली तर कुंकूत शांता आपटे दिसती. काय हो, पण शांता आपटे वाईट दिसते? वाईट असं नाही आहे, पण मी काय म्हणतो ते तुमच्या लक्षात नाही आलं. कामत पडल्या पडल्या मांडीपाशी अंगठा सारून आपटे मास्तरांनी कासोटा जरा सैल केला आणि म्हणाले, मुक्ता बुरशी दिसते म्हणून सोडा, पण समजा तिला स्वच्छसी आंघोळ घातली, विणीफणी केली, सुंदर शुभ्र लुगडं नेसवलं, आंबाड्यात केवड्याचं पान खोवलं तर ती कशी दिसेल? हं? दिसेल की नाही? बोलता बोलता आपट्यांच्या पावलांचा वेग वाढला होता. अंतर्गत गती घेऊन ते तडतड तडतड हलत होते. त्या पावलाकडे आपण पाहत राहिलो तर आपल्याला भुवळ येईल असे दिगंबरला वाटले. म्हणून एक हातवाली धड खुर्ची पुढे ओढून तो खाली बसला. पुढ्यातल्या टेबलावर खेळून गणिते मांडून तो ती पटापट सोडवू लागला. मग एकदम तो भानावर आला. आपण तास दोन तास गणितच सोडवतोय असे वाटून तो भ्याल्यासारखा झाला. त्याने दचकून मागे वळून पाहिलं. आपटे मास्तर आराम खुर्चीत डोळे मिटून पडले होते. कुणालाही वाटलं असतं ते गाढ झोपले आहेत म्हणून, पण त्यांचे पाऊल तडतड हलत होते क्षीणपणे. ती गती आता कमी झाली होती. आपट्यांच्या तोंडाकडे बघत दिगंबर बसून राहिला. खारीचे शेपूट तोडून लावल्यासारखा नाकाखाली मिशीचा तुकडा, त्याच्यावर जीभ फिरवीत राहायचं. काही बोलायचं सुचलं नाही. मनात काही विचार असला की तो मिशीचा तुकडा त्याने घेतला जिभेखाली. त्यांची सारी धडपड मुलगा व्हावा म्हणून आहे. ते म्हणताना म्हणतात, कशाला हवा मुलगा? हल्लीचे मुलगे लग्न करणार आणि वेगळे होणार. पण त्यांना मुलगा हवा आहे. त्यांची बायको तर मरायलाही तयार आहे. कितीही बाळंतपणे होऊन मरण आले तरी चालेल, पण मुलगा हवा असं ती म्हणते. आता ती क्षयरोगी झाली आहे, पण लग्नाच्या वेळी ती बरी दिसत असली पाहिजे. सुंदर शुभ्र लुगडं नेसली होती. हा एवढा आंबाडा, आंबाड्यावर केवड्याचं पान, नाकात नथ, गोल गोल गोरं गोमटं तोंड. हे तिला बघायला गेले होते तेव्हा ती कशी दिसली होती याचे ते अनेकदा वर्णन करायचे आणि मग पुटपुटत म्हणायचे, ते रूप तिचं गेलं, आता दिसणं नाही. त्यावेळी फोटोही काढला नाही. ते निश्चित पडून होते. त्यांना बघता बघता दिगंबरला त्यांची दया आली. शाळा सुटल्यावर दिगंबर बाहेर आला. हनवटी खाजवीत रस्त्यावर थोडा वेळ उभा राहिला.
आता कुठं जायचं? रोजचाच प्रश्न. संध्याकाळचे दोन तीन तास कुठेतरी काढले पाहिजेत. लवकर घरी जाणे नको. तसाच विचार करीत थांबला आणि त्याच्या एकदम लक्षात आलं, शाळेच्या खिडकीतून आपटे मास्तर त्यांच्याकडेच पाहत आहेत. कामत, वेड्यासारखे थांबलात कशाला, असं पटकन विचारतील या भीतीने दिगंबर एकदम वळला आणि मिठागरांच्या दिशेनं चालत राहिला. सुभाष साळगावकरला भेटू. खूप दिवस कुठे दिसला नाही आहे. सुभाष आणि त्याची ओळख गेल्या वर्षी दीड वर्षांचीच. खास मैत्री होती असं नाही. सुभाष ही गावात कुणाचीच मैत्री नव्हती. त्याच्याशी मैत्री ठेवणंच कठीण होतं, कारण त्याचे एकूण वागणेच सर्वांना टाळल्यासारखे. चुरून चुरून लपत छपत फिरल्यासारखा तो फिरायचा. क्वचितच बोलायचा. त्याला हसलेला तर कोणी पाहिलाच नव्हता. चांगला गोरा, वाटोळ्या तोंडाचा, तोंडावर भित्री छाया, भिरभिरते डोळे, बघता बघता चुकवतो आहे, चकवतो आहे असं वाटायचं. मिठागरापाशी त्याचं घर होतं. तिथेच ऑफिस, तिथेच तो जकात कारकून होता. बहुतेक काम पट्टेवालाच करायचा. हा बहुधा घरात गुपचूप पडलेला. दोन वर्षापूर्वीच बदली घेऊन आला होता. बाजारातले लोक त्याला उंबराचे फूल म्हणत, कारण कधी दिसलाच तर अगदी क्वचितच. पायघोळ धोतर, वर लांब सदरा, छातीवर दोन मोठे खिसे. धोतराच्या निऱ्यांचे टोक उचलून सदऱ्याच्या बाजूच्या डाव्या खिशात खोवलेले. उजवा हात बाजूच्या उजव्या खिशात आणि त्या खिशात त्याचा हात कधी काहीतरी शोधतो आहे अशी शोधक मुद्रा. गावात त्याच्या घरी जाणारा असा फक्त एकटा दिगंबर. दिगंबर आधीच माणसांचा भुकेलेला. त्याला समजून घेणारा, सहानुभूतीने वागवणारा कोणी सापडला की दिगंबर त्याला चिकटलाच. सुभाष सहानुभूतीने वागणारा होता असे नाही, पण दिगंबर जे बोलायचा ते सगळे तो सहानुभूतीने ऐकून घ्यायचा. किमान आता तुलाच तेवढं वेड लागायचं बाकी आहे असे तो कधी म्हणत नसे. शिवाय आतून कुठेतरी त्याला आशा वाटत होती की तो आज ना उद्या आपल्या केशरला करून घेईल. केशरच्याही मनात तो भरला होता. म्हणजे तसे ती कधी म्हणाली होती असं नाही, तसे ती कधीच काही बोलत नाही, पण तिला तो आवडला होता हे दिगंबरच्या लक्षात आले होते. मिठागराशी येताच त्याला बरं वाटलं. थंड खाऱ्या वाऱ्याचा भपकारा त्याच्या तोंडावर आला. ओठावरून त्याने जीभ फिरवली तेव्हा ती किंचित खारट लागली. सुभाषच्या घरासमोर तो अंगणात थांबला. अंगणात झावळांचा मंडप होता. आसपास पट्टेवाला सुद्धा नव्हता. एखाद्याने जकातीशिवाय गाडीवर मीठ नेलं असतं तर कळलं सुद्धा नसतं. एकांतात तरंगल्यासारखे ते घर दिसत होते. त्या घरात कुणी राहत असेल असे कधी वाटत नसे. बाहेर बारीक जाळीचा दरवाजा, आत गडद काळोख. हाक मारली तर त्या जाळीतून एखाद्या गिळगिळीत साप बाहेर येईल अशी भीती वाटायची. जरा भीत भीत तो पुढे सरकला.
दरवाजाला चिकटला आणि त्याने जाळीतून आत पाहिले. आत फक्त गडद काळोखाचा ढीग होता. आतले काही म्हणजे काही दिसत नव्हते. सुभाष, त्याने हळूच हाक मारली. तेव्हा आतला काळोख थरथरला असा त्याला भास झाला. कोण? सुभाषच्या आईचा आवाज क्षीण आणि पिचलेला, काळोखाच्या ढिगाखालून गुदमरून आलेला. मी दिगंबर. सुभाष आहे? नाही. कुठे गेला? माहीत नाही. माझ्याकडे गेलाय? उत्तरासाठी त्याने जाळीला कान लावला, पण काळोखातून उत्तर आलं नाही. तो मागे फिरला. सुभाषची आई हे त्याला कायमचे कोडे होते. गेल्या वर्ष दोन वर्षात ती त्याला कधी दिसली सुद्धा नव्हती. तिच्याशी जाळीतून दोन शब्द बोलताना आपण भूताशी बोलतो आहोत असा त्याला अनेकदा भास व्हायचा. अशा या घरात केशर पडली तर तिचे काय होईल या विचाराने तो भयग्रस्त व्हायचा. सांगता येत नाही, कदाचित ती या घरात रमेल. तिलाही बोलायला नको. बाहेर अंगणात बसून पुस्तके वाचेल, बंगाली कादंबऱ्या. पायाने धूळ उडवीत दिगंबर चालत राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.